बसून फक्त तीन मिनिटाचा व्यायाम. किती? तीन मिनिटाचा. स्टार्ट करतो, मॅडम काउंट करतील. हां, फक्त बसून साईडला पाय.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
जे पहिल्यांदा करते त्यांनी कमी कमी करा. मी दहा दहा काउंट करतोय. हा इनर थायज लोअरला चांगला होतोय. ऑपोजिट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
तीन मिनिटाचा करायचा आहे व्यायामाला. कारणं कारणं सांगायची नाहीत. मला बसलोय, आळस आलाय. कशाचा आळस? हां, आता एक पाय घ्यायचा, दुमडायचा. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आता पाय ऑपोजिट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हा खाली पाय टेकतो इकडं, पाय स्ट्रेट घ्यायचा. आता बघा असंच जाणार आहे, पुन्हा रिवर्स असं जाणार आहे. हां, ठीक आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
व्यायामाला फक्त कारणं सांगू नका, व्यायामाला सुरुवात करा. लय भारी आहे. वजन पोट मनानं कमी होतंय. तुम्ही फक्त एक पाऊल उचला, बाकीची पावलं मी दाखवतो. तुम्ही फक्त एक पाऊल उचला, बाकीची पावलं मी दाखवतो. तयारी ठेवा पावलं उचलण्याची. ठीक आहे. हां, हे बघा. हां
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
हां, पायात अंतर. आता बघा दोन्ही हात लांब एकदम.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
तीन मिनिटं आहे फक्त. काय तीन मिनिटं. कुणी कारण सांगायची नाहीत. बसाय जागा नाही असं कुठं होत नाही. हां, पाय समोर फक्त का हे करून साईडला. हां,
एक,
एक.
दोन, तीन, चार,
कोणत्याही वयोगटातील ह्या व्यक्ती करू शकतात.
पाच,
सर्व स्त्री पुरुष सगळ्यांसाठी आहे व्यायाम.
सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पाय जवळ घ्यायचं. आता फक्त या पायाच्या बाहेर मी सिंगल सिंगल हात आणि हात माग घेतोय.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
हात बाहेर आणि हात पाठीमागं. तीन मिनिटं झालेली आहेत. फक्त तीन मिनिटं गेलाय.
त्यामुळं व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा आणि अशाच चांगल्या health साठी फॉलो करा.